जय जय रामकृष्ण हरी. सुप्रभात. तीनशे पासष्ट दिवसांच्या प्रवचन मालिकेतील आजचा दिवस अठ्ठावीसावा. अकर्तेपणाने नाम घ्यावे. काही न करणे, आपण काही करीत आहोत किंवा आपल्याला काही करायचे आहे असे न वाटणे हाच परमार्थ. पण स्वस्थ बसायला लावणे ही तुरुंगात मोठी शिक्षा समजली जाते. देहाने मनाने एकसारखी चळवळ करण्याची आपली सवय लागलेली असते. देहाला स्वस्थ बसायला लावणे कठीण, मनाला स्वस्थ बसायला लावणे त्यापेक्षा कठीण. आणि देह कर्म करीत असताना मनाला स्वस्थ बसवणे हे अत्यंत कठीण. मनाला खरे म्हटले तर स्वास्थ्य हवे, पण ते मिळवण्याकरता साधन करणे म्हणजे प्रयत्न करणे हे गरजेचे आहे. मनाचे स्वास्थ्य बिघडायला कारणे काय ती पाहूया. पहिलं कारण, आपल्या इच्छेविरुद्ध गोष्ट होणे. दुसरं कारण, आपल्या मागच्या बऱ्या वाईट कर्मांची आठवण होणे. आणि तिसरं कारण, उद्याची काळजी करणे. जो तो आपापल्या इच्छेप्रमाणे व्हावे असे म्हणणार. सर्वजण तुमच्या इच्छेप्रमाणे कसे वागतील? तुमच्या इच्छेविरुद्ध गोष्टी होणारच. तेव्हा स्वास्थ्य बिघडू न द्यायला आपली इच्छाच नाहीशी करावी. कोणतीही वस्तू कोणतीही वस्तू मिळावी ही बुद्धी नाही ठेवावी. हाव सोडावी, लोकांची आस सोडावी, अभिमान सोडून कर्म करीत राहावे. प्रयत्न करून यश आले नाही म्हणजे दुःख होते, स्वास्थ्य बिघडते. मी केलेच नाही म्हटले म्हणजे कुठले दुःख? प्रयत्न करून जे काही होते ते रामाच्या इच्छेने झाले असे म्हणावे. प्रत्येक गोष्ट रामाने केली म्हणजे भगवंताच्या अखंड अनुसंधानात राहणे. हे साधण्यासाठी अखंड नामस्मरण करावे. जे झाले, जे होत आहे आणि जे होईल ते भगवंताचेच आपल्या हिताकरता करणे आहे. आपण करते नाही असे मानणे याला अखंड भगवन नामस्मरण असे म्हटले पाहिजे. सारांश, जे जे काही झाले ते ते भगवंताने आपल्या हिताकरता केले. उद्याची काळजी भगवंताला आहे, त्याला काय योग्य वाटेल ते तो करील. म्हणून झाल्याची म्हणजे जे होऊन गेले त्याची आठवण करू नये, होणाऱ्याची म्हणजे उद्याची काळजी करू नये आणि चालू क्षण वाया जाऊ देऊ नये. नामस्मरणात राहावे. सगळ्या प्रपंचात खरी विश्रांती असेल तर ती नामस्मरणात आहे. आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान नसणे हा जो देहबुद्धीचा स्वभाव तो आपण सगळीकडे लावतो. सर्व गोष्टींचे ज्ञान होत नाही तोपर्यंत आपण काही करणार नाही असे आपण म्हणतो. सर्व गोष्टींचे ज्ञान मरेपर्यंत आपल्याला होत नाही आणि आपण काही करीत नाही. देहबुद्धी आपल्याला भगवंताचा विसर पाडते.
या देहबुद्धीवर आपण नामाच्या मंत्राचे पाणी शिंपडू म्हणजे तिची वाढ होणार नाही. मन परमेश्वराच्या ठिकाणी स्थिर करावे आणि देहाने प्रपंचाच्या गोष्टी कराव्यात. आजचा भाग आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा जय जय रामकृष्ण हरी. आणि अशाच अधिक माहितीसाठी ब्रह्मांड नायक चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. जय जय रामकृष्ण हरी.